पिंपळगाव बहुला त्र्यंबक तसेच त्र्यंबक घोटी रस्ता विकास प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांच्या मालकीची शेती अतिक्रमण म्हणून घोषित केल्याच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली असून शेतकऱ्यांसह कैलास खांडबहाले यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. आंदोलनाची झळ आता अधिक तीव्र होत असून मनसेचे राज्य सरचिटणीस दिनकर पाटील यांच्या मार्गदर्शनात तळेगाव येथील दामोदर पॅलेस येथे बाधित शेतकऱ्यांचा आज भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्यात नाशिक विकास प्राधिकरण अतिक्रमणाच्या नावाखाली शेतकऱ्यांवर आर्थिक व मानसिक छळ करत असल्याचा आरोप करण्यात आला. जमिनी आमच्या हक्काच्या आहेत, जबरदस्तीने ताबा देणार नाही असा ठाम इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. राजकीय रंग विसरून आपण शेतकरी एकत्र आलो तरच अन्यायाविरुद्धचा लढा जिंकू असे आवाहन मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी यावेळी केले. कुणीही विकासाच्या विरोधात नसल्याचं सांगत कोठे शंभर मीटर रस्ता तर कोठे त्याहूनही कमी रुंदीचा रस्ता कशासाठी असा सवाल उपस्थित करत दिनकर पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली.
या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना विनंती करणार आहे, शेतकरी बांधवांना आणि व्यावसायिकांना विनंती करणार आहे, जर आपल्याला या शासनाकडनं काही साध्य करून घ्यायचं असेल तर आपण कोणीही एक नागरिक म्हणून राजकारणाच्या भानगडीत पडायचं नाही, राजकारण कोणी करायचं नाही. एक नागरिक म्हणून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी राज कोणीही राजकारण करणार नाही, एक नागरिक म्हणून हा आपला विषय शासन दरबारी निश्चित हा विषय आपण घेऊन जाऊ आणि आदरणीय राज साहेब ठाकरेंना देखील ह्या आंदोलनामध्ये या याच्यामध्ये भाग भाग घेण्यासाठी आपण त्यांना विनंती करू. आज भयभीत झालेला आहे शेतकरी, भयभीत झालेला आहे व्यावसायिक, भयभीत झालेला आहे, होत्याचं नव्हतं झालेलं आहे. मला वाटतं नव्वद टक्के त्यांचा उद्देश, त्यांचं काम त्यांनी पूर्ण करून टाकलेलं आहे. दहाच टक्के दहा टक्के जी राहती घरं आहेत तेवढीच वाचलेली आहे. आणि मला ती घरं जर वाचवायची असेल, व्यव शेतकऱ्यांना जर व्यावसायिकांना जर न्याय द्यायचा असेल, आपण सर्वांनी खुणगाठ बांधली पाहिजे आणि सर्वांनी एकत्रितरित्या शांततेच्या मार्गानं आपण हे आंदोलन यशस्वी केलं पाहिजे आणि गोरगरीब शेतकऱ्यांना आणि व्यावसायिकांना न्याय मिळवून दिला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पिंपळगाव बाऊला ते पेगलवाडी, पेगलवाडी ते घोटी या दोन्ही रस्त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होतात, त्यांचे घरं जातात, हॉटेल्स गेले, व्यवसाय गेले. आमचा विकासाला प्रथम विरोध नाही आहे, हे लक्षात घ्या. विकास झाला पाहिजे. हे आपलं देशातलं एक नंबरचं तीर्थक्षेत्र आहे. मला एवढीच विनंती सरकारला, अरे तुम्ही शेतकऱ्यांच्या जीवावर का उठले? ओला दुष्काळ जाहीर झाला, काही दिलं नाही. कर्जमाफी करू, ती दिली नाही. आता हे गोरगरिबांचे पोरं दोन पाच रुपयाचा धंदा करतात, तुम्ही ते तोडून टाकलं, त्यांचे घरं तोडू राहिले. इगतपुरी तालुका म्हणण्याचा पंच्याहत्तर टक्के जमीन या अगोदर तुम्ही रस्त्यांमध्ये, धरणांमध्ये, अनेक कामांमध्ये तुम्ही ती जमीन घेतली, आताही राहिलेली जमिनीवर तुम्ही रस्ते करतायत, सगळं करतायत. अरे पण तुम्ही हा रस्ता करताना आता हा समजा एन एच थ्रीचा रोड साठ मीटरमध्ये सहा पदरी होतो, मग तुम्हाला इकडे शंभर मीटर का पाहिजे? बरं पिंपळगाव पल्ल्यापासून तुम्ही शंभर मीटर पेगलवाडीपर्यंत करतात, पुढं सोडून देतात, नाशिकमधून सोडून देतात. मग नाशिकहून जी गर्दी येणार आहे ती कशी काय येणार? विमान आहे का? का वरून काय ठेवलंय तुम्ही? का करतात तुम्ही असं? तुम्हाला पाहिजे ना रोड जेवढा गरजेचा आहे तेवढा घ्या, अवास्तव घेऊ नका, ही खरी मागणी आहे. मग समृद्धी रोडला तुम्ही तीन चार पटीने पाच पटीने दिले, तसं तुम्ही इकडं पण नियोजन करा, घ्या ना मिटिंग. तुम्ही जर आता बिहारला दहा हजार रुपये एका घरात द्या त्या मताला, हा इकडे आता त्रेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला वाटू राहिले लाडक्या बहिणींना भावांना, मग या पाच पन्नास शेतकऱ्यांना दिल्यावर तुम्हाला रोग येणार आहे का? यांना काय द्या ना, बसा ना एक मिटिंग चांगली घ्या ना. मुख्यमंत्री साहेब नेहमी म्हणतात गिरीश महाजन येणार आहे, गिरीश महाजन येणार आहे. गिरीश महाजन म्हणजे काय, कोण आहे? आले का ते इकडं? चार वेळा लोक शेतकरी वाट बघतात, एकदा आले नाही. असं का करता तुम्ही? आम्ही तुमच्या तुमच्या आम्ही दुश्मन नाही, तुम्ही आमचे दुश्मन नाही, पण तुम्ही काही तोडगाच काढत नाही. आता इडले आमदार खोसकर आणि सरोजताई, आता हे तर सत्ताधारी लोक आहे, मग यांचं का बरं ऐकत नाही? मग तुम्ही एक ठोस निर्णय घ्या. कशाला तुम्ही इकडे येतातच ना मुख्यमंत्री महोदय, या ना यांच्यासाठी एकदा. तुम्हाला कुठं पायी पायी यायचंय? दहा मिनिटात विमान येतं, इडं उतरायला सा सापडणं आले सिटीला. यांची मिटिंग घ्या शेतकऱ्यांची. आम्ही विरोधक, आम्हाला बोलू नका, लक्षात शेतकऱ्यांना बोलवा. आम्ही काही विरोधक नव्हतो, अकरा वर्ष वापरून घेतलं आणि काढून दिलं आम्हाला. आम्ही तुमच्याच होतो ना, तर आम्ही काय दूर गेलो याचा विचार करा. तुम्ही यांना बोलवा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. यासाठी या दोन्ही रोडच्या शेतकऱ्यांची मिटिंग होती आणि याच्यामध्ये आता सगळ्या दोन समिती आहेत आणि शेत ज्यांच्या जमिनी गेल्या तेच नाही, पण या तिन्ही तालुक्यातले शेतकरी प्रत्येक जाती धर्माचा माणूस एकत्र होणार आहे आणि याच्यामध्ये भाग घेतील आणि शेत शासनाने यांना निर्णय द्यावा याच्यासाठी आमची मिटिंग होती.
याबाबत राज ठाकरेंकडे काही अ, मुद्दा मांडणार?
आम्ही बोलणारच आहे सगळ्या पक्षांशी, महाविकास आघाडीच्या प्रत्येक, मग राजसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, आपले काँग्रेसचे अध्यक्ष सपकाळ साहेब असतील, शेकापचे जयंत पाटील असतील, या सगळ्यांशी आम्ही चर्चा करू. आता उद्या मोर्चा आहे मत्सुरी, हे बिचारे आलेले मत्सुरीवर निवडून, आता जमा येतील, आता त्यांना परत यायचंय चोरांना, मग त्याच्यासाठीच मोर्चा आहे उद्या. शहाण्णव लाख मतं कमी करावे. तुम्ही बघितलं पश्चिमला एक लाख बारा हजार मतं डुप्लिकेट होते. असे हे लोक आहे. लोकांना हा देशच हुकुमशाहीकडे चालला आहे. अहो हे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढतोय. आम्हाला काही त्याच्यातून कमवायचं नाही आहे, आम्ही फक्त लोकांसाठी. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वच राजकीय पक्षांनी बाधित शेतकऱ्यांना पाठिंबा दिल्याचं चित्र दिसत आहे. मात्र अद्याप कोणताही निर्णय होत नाही हे विशेष. दरम्यान या मेळाव्यास बाधित शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती दिसून आली.